साऱ्यांना बोलवतं बरं का बाहेर, एकटं असलं की. हे चॅप्टर आहे, इतके वेळ ओरडत होतं. एकटं असलं तरी कोटाने चालूच असतात त्याचे. कशाला बोलवतो रे? कुणाला बोलवतोय? हा, बंद कर, बंद कर. कुणाला बोलवतोय? हा, हे काय रिकाम टेकडेत का तुझ्यासाठी याला? हो काय हो, काहीतरी सांगितलं बाबा रे. बाबड्या, कशाला बोलवतो त्यांना? बघ बघ, निघाला हो. काय बोलला काय माहीत बुवा, निघाले ओके, पण त्याच्या मागं आहे का? चालले बघ दोघ जण. कसलं चॅप्टर आहे बघ ना, त्याला काहीतरी बोलला तो त्याला, का नुसतं तोंडापुढं तोंड घेतलंय, काय कोडमध्ये बोलला का काय काय माहीत. ते बघ आता शंभू म्हणतोय सांग काय का माहिती काय त्या अवघड खेळ आहे सारा. कशाला बोलत होत त्याला? हा ए बब्या, कशाला बोलत होता तू? हा कशाला कशाला जोडीदार? ते बघ, ते कसं मारते पायाने, असल्या खोड्या करतं, मग त्याला बी काय कळत नाही. काय करत होता तो आता सांग मला. एक मिनिट, एक मिनिट. काय करत होता? कशाला बोलत होता? करमत नाही तुला एकट्याला? अरे बाबड्या, करमत नाही का तुला बबी? अरे करमत नाही? अयो, जेलमध्ये टाकले ते दोघ जण. तुम्हाला जेलमधून बाहेरच येऊन देत नाही दोघालाच. काही करा.
ते मॅग्नेट वाली आहे.
अरे जेलमध्ये तुम्ही यायचंय का? चला या शेठ, चला या, जाऊ दे, या ये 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 बाळा ये. कसं होतंय दोघाला एकत्र ठेवल्यावर आणि एकटं ठेवल्यावर? ब्राउनीमुळं दम निघत नसेल याला. ब्राउनी असते तर गपचूप बसला असता. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ भांडणं, ते बघ भांडणं. बाबड्या आणू नको त्याला. ते बिले खोडीले.
विनाकारण भांडणं चालू आहे, काहीच नाही. बाबड्या, बास कर रे हिरो. चांगलंच हाणतोय की रे त्याला, बघ ना. बापाने गार्डन बनवून ठेवलंय. तुझ्या एकट्याच्याच बापाचं गार्डन आहे. हा, तुझ्या तुझ्या. ये इकडे, चल चल शंभू. ए हिरो, कशाला मारतो त्याला? का मारतोय? का मारतोय? का मारलं त्याला तू? का मारलं? का मारलं? का मारलं ते सांग मला. का मारलं बब्या? का मारतो त्याला? नाही, काय नाही. मारतो का ते सांग. का मारलं त्याला बिना कामाचं? अरे चल उठ, चल उठ, उठ, चल चल वर चल, घेतो चल, उघडतो दरवाजा. चला चला चल चल रे, चल उठ उठ शंभू, उठ, चल चल आतमध्ये उठा. कुठं बी ठेवलं तरी ते भांडणच करते दोघं जण ते बघ. चल चल, खाल्ला असन मार आता. हां, खाऊन घे, घे खाऊन, खाऊन घे. ब्राउनी, हे पुरी, हे बळा झोपली काय रे? ए पुरी.